Eyes in the sky,
काहीच फायनली आम्ही पाच तासानंतर पोहोचलो इथं. इथं आलतो इथं रॉकेटच खपलं बाबा, एवढा स्ट्रगल करून आले आम्ही. बघू इथं चार पाच दुकान आहेत, आता बघू आता. नयन काय करत आता? आज भेटलं आपल्याला फायनली ये आपलं रॉकेट. अजून घ्यायचं आहे सामान. गाईज काम पच्चीस केलं आम्ही इथं.
आता ना आता मी नी मी आणि आम्ही
गाईज दर आपल्या फटाकडे घेतलं. आता आलं जस्ट कामोठ्यामध्ये, वाजलं बारा
साडेबारा.
साडेबारा. आता हे पॅकिंग पॅकअप येऊन.
वाटणी कधी करायची?
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. पोरं निघले फटाकडा चालले आता वाड्याला, भिवंडी वाडा. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि आपला मच्छीचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच जा बघा. आलोय सीएनजी पंपावर, मस्त एक निघतोय. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका, नक्कीच बेल आयकॉन दाबा. आपल्यावर तुम्हाला लवकर दिसतील. आम्ही पाच जण चालले, आमचा एक जण बाहेर गेलाय. तर रोहित बाय, चला आता निघूया.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use.
उपट.
गाईस पोहोचलो आता भिवंडीमध्ये. अजून किती किलोमीटर आहे बाई?
पंधरा चौदा चौदा.
अजून किती किलोमीटर आहे? चौदा किलोमीटर आहे. इथं फुल ट्रॅफिक जाम, तरी पंचेचाळीस मिनिटं दाखवत आहे.
ते टॉपची झोप लागलेले गाडी लावला.
मस्त आहे की झोपलं इथं गाडीला मस्त टाईट पाईट. बघू तिथं माहिती नाही कुठं फटाके भेटन कसं काय. शिवाय तुला माहिती आहे का?
नाही.
आई एक वाजता निघले, अजून एक तास आहे मला पोचायला. अजून आम्ही पोचत नाही,
इथे जागल्यांना झाला आंबट तोंड, इथं अजून पोहोचत नाही.
एक तास दाखवते अजून
ए भाई, सहज शिर्डीला पोहोचलो नसतो,
तीन तास आला काही आम्ही गार्डन आहेत आणि अजून एक तास.
मोगली पोहोचलो नसतो.
आईच फायनली आम्ही पाच तासानंतर पोहोचलो इथं.
फुल कटाळले आता काय.
फुल कटले आता. आता बघू आतमध्ये. इथं एवढी गर्दी आहे, खतरनाक वाली गर्दी. आता आतमध्ये जाऊन फटाके घेऊ. आता माहिती नाही आपल्या इथे कसा काय विषय असतो.
नाव घेतात.
फुल Wholesale माल. आता आम्हाला माहितीच नाही कुठं कसा या विषय आहे. काही फुल Wholesale माल आहे, आम्हाला माहिती नाही. आता आले आम्ही.
इथं आलतो इथं रॉकेटच खपलं बाबा, एवढा स्ट्रगल करून आले आम्ही. बघू इथं चार पाच दुकान आहेत, आता बघू आता. नयन काय करत आता? दुसऱ्या दुकानात आले पण इथं रॉकेट आहे ते सुट्टीवाला, आम्हाला पाहिजे रॉकेट. बघू आता इथं इथं जाऊ घेऊन. सगळे का Wholesale आहे. भेटलं आपल्याला फायनली ये आपलं रॉकेट. अजून घ्यायचं आहे सामान.
बोल.
काही फक्त रॉकेट घेतलं वन साइड. आपलं सामान झालं आता डन, निघताव घरी. केली दिवाळी, गेली दिवाळी. बाईला उचला पण. गाईस काम पच्चीस केला आम्ही इथं,
ना आता मी नी मी आणि आम्ही
कारलाय काम इथं. फक्त rocket one side one side फक्त रॉकेट घेतले गाईस. उचलतील काय ना? फायनल टाकलं आता. आता आम्हाला घरी जायला इथं दाखवतोय चार तास. आई आता लागलं पाच तास, आता घरी जायला तर चार तास आणि वाजला आता सात. बघू आता घरी जायला किती वाजता. पहिले तर गाडी सीएनजी टाकायची. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. हे नवीन असेल नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. फटाकड्याचं घेतलं
एकला आलतो सात
ठेवलं माग, घरी जायला फटाकड्याचं घेतलं
एकला आलतो सात
ठेवलं माग, घरी जायला इथून चार तास दाखवतो. म्हणजे आम्ही अकराला घरी होतो. हे सीएनजी लाईन कधी कपल ते पण माहिती नाही अजून. एक सीएनजी टाकून इथं एक इथं अर्धा तास कुठंच नाही गेला. ते गेले गेले गाड्या पुढे गेला. मस्त की घर जाऊन पहिले कुठे जेवायला गेला तर आमचा फायनली सीएनजीला नंबर. बाई लोक उतरलं खाली.
Cause you can't stop it from shining. It's true, baby, let the light shine through. If you believe it's true, baby, won't you let the light
गाईस कुठले गावात घुसले आम्ही,
किती रे गाव बोलतो.
कुठल्या तरी गावात घुसले इथं दिवाळी. मग आम्ही काय असंच पटकन दिवाळीसाठीच गेलतो ना. गाईस दर आपल्या फटाकडे घेतलं. आता आलं जस्ट कामोठ्यामध्ये, वाजलं न बारा
साडेबारा.
साडेबारा. आता हे पॅकिंग पॅकअप, आता चाललोय डायरेक्ट घरी. उद्या आहे पेपर. तुम्ही आजचा लग बघितलं असेल, वाड्याला गेलतो, फर्स्ट टाइम होता आपला. तिकडे जाऊन पार लेवल झाली आमची. तरी आम्ही आलो आता फटाकडे घेऊन.
वाटणी कधी करायची?
<laughs> आता ये भरतो परत आपली मोगली बाई. Good night. तर घरी जातो. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.